नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पाऊस चालू आहे आमच्याकडं सकाळपासनं. जसं तोडकर साहेबांनी 3 दिवसापासून आपल्याला 3-4 दिवसापासून अलर्ट राहण्याचं सांगितलं होतं, 26, 27 आणि 28 तारखेला 100% या या ठिकाणी पाऊस येणार आहे. तर मित्रांनो, पाऊस आज सकाळपासून आमच्याकडं चालू आहे. रात्रीपासून रात्री थोडा झाला, पण आज सकाळपासून चांगल्यापैकी पाऊस चालू आहे. आणि मला तर वाटतंय असं जर दिवसभर राहिला तर आमच्याकडं म्हणजे पाणी तुडुंब पाणी चालणार आहे, वड्या नाल्यांना फुल भरून चालणार आहे. आणि बहुतेक नुकसान पण 100% शेतकऱ्याची जास्तीत जास्त होणार आहे. ती पण कशी होणार आहे तुम्हाला सांगतो. आज काल बऱ्याच लोकांना आमच्या गावामधल्या शेतकरी बांधवांनी सोयाबीन काढून टाकलेले आहेत आणि त्या सोयाबीनही काढून टाकलेल्या काही जमा करायच्या राहिलेल्या आहेत, तर त्या जमा करायच्या पसार सोयाबीनी आता 100% खराब होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता जो मागचा पाऊस झाला 4-5 दिवसा अगोदरचा, तर आमच्या गावाच्या बाजूला म्हणजे टाकरवण आहे एक 10-11 7-8 किलोमीटरवर, तर त्या गावाचा नदीच्या म्हणजे वड्याच्या बाजूला, नदी पण नव्हती, वड्याच्या बाजूला असा गोठा होता आपला शेळीपालनाचा जसा गोठा आहे असा गोठा होता. त्याच्यामध्ये 15 ते 20 जनावरं शेळ्या होत्या, पिल्लं होते, काही शेळ्या होत्या, 10 शेळ्या होत्या आणि बकरं होते काही. तर मित्रांनो, हे रात्रीच्या म्हणजे रात्रीच्या नाही तरी बी 5, 5:30, 6च्या सुमारात ते वड्याचं पाणी फुटलं आणि त्या प्रवाहामध्ये सगळ्या शेळ्या वाहून गेल्या मित्रांनो. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ असा कळकळीचा आहे की आता 2 दिवस अलर्ट सांगितलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे शेळी पालक आपले शेतकरी मित्र यांच्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ खास करून चांगला म्हणजे तुम्हाला एक कळकळीची विनंती असणार आहे की तुमच्या शेळ्या वड्याच्या काठाला जर असला आखाडा, वड्याच्या काठाला असला, नदीच्या बाजूला असला, तर तुम्ही सतर्कतेने आज उद्या कोणाच्या तरी एखाद्या शेजाऱ्या पाजाऱ्याच्या गोठ्यावरती आपली शेळ्या हो गाय म्हैस जनावरं बाजूला ठेवलेले 2-3 दिवस चांगले राहतील मित्रांनो. कारण कसं आहे, माणूस इकडं तिकडं जाऊ शकतो पण जनावरं बांधून असतात आणि बांधून असल्यामुळं त्यांच्या जर जीवावर जर आलं पाणी जर आलं तर त्यांना हालचाल करता येत नाही, नाविलाजांना त्यांना जीव दगावा लागतो मित्रांनो. त्याच्यामुळं माझी एकच कळकळीची विनंती आहे, तुमचं जर वड्या नाल्याच्या बाजूला जर गोठा असेल तर तुम्ही तिथून तुमचे जनावर आज म्हणजे तात्काळ हलविणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तुमच्या मित्राच्या कोणी पण शेतकरी बांधव एकमेकांना सहकार्य करतात, असं नाही की कोणी म्हणणार नाही तुम्हाला की आमच्या गोठ्यामध्ये बांधू नका. पण 2 दिवस मित्रांनो, आजचा आणि उद्याचा दिवस तोडकर साहेबांनी म्हणजे असा सतर्कतेचा दिवस सांगितलेला आहे. ढगफुटी बऱ्याच ठिकाणी होणार आहे आणि बराच काही कर होणार आहे. ते वेळोवेळी आपल्याला सपोर्ट करतायत, आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण त्यांचं थोडं 2-4 शब्द ऐकले तर आपल्याला पण 100% फायदा होईल मित्रांनो, नुकसान होणार नाही आपली. त्याच्यामुळं त्यांचं ऐकणं आपल्याला खूप गरजेचं आहे, कारण की आपले गाय, म्हैस, बैल आज बघा तुम्ही, परवाचा एक व्हिडिओ होता यूट्यूबला, तर एका शेतकरी बांधवाच्या नदीच्या काठच्या कडेला HF गाई होत्या, जवळपास 15 ते 20 गाई, 20 गाई त्यांच्या दगावलेल्या आहे मित्रांनो. कारण की बांधलेल्या होत्या, बांधलेल्या असल्यामुळे गोठ्यामध्ये त्यांच्या अर्ध्या घरामध्ये पाणी होतं, बाजूलाच घर होतं, पण काहीच करता नाही आलं त्यांना. रात्रीचा पावसाचा कहर होता आणि त्या कहरामध्ये अशा वातावरणामध्ये कोणालाच काही करता येत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आपले जनावर चांगल्या ठिकाणी सुखरूप ठेवणं हे आपल्या गरजेचं आहे. नदीच्या काठेला ठेवणं म्हणजे आपल्या हातानं आपल्या हानी होणं सारखं आहे, कारण की हे दिवस खूप वाईट आहे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी. माल गेले, परत जनावरं गेले, काहींचे घरं वाहून गेले, भूमिहीन झाले शेतकरी. पण असे संकट कोणावर यायला नाही पाहिजे. पण आता हे संकट निसर्गाचं आहे, याला कोणीच काही करू शकत नाही. बऱ्याच काही नुकसानी आपले शेतकरी बांधवांचे झालेले नाही, काही फक्त कपड्यावर आहे, स्वतःच्या कपड्यावर राहिलेले आहेत, घरदार सगळं भूमिहीन झालेलं आहे. असे संकट कोणावर यायला नाही पाहिजे, पण ते नेमकं शेतकऱ्यावर येऊन ठेपलेले आहेत. तसा आजचा आणि उद्याचा काळ म्हणजे इतका अवघड आहे मित्रांनो. हे 2 दिवस खूप काळाचे सांगितलेले आहेत तोडकर साहेबांनी, आणि त्यांचा यावर्षी म्हणजे कुठलाही अंदाज फेल गेलेला नाही आहे, कुठलीही तारीख फेल गेलेली नाही आहे. त्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे पाऊस झालेले आहेत, उघाड पण झालेली आहे. त्याच्यामुळं 2 तारखेपर्यंत, 2 तारखेपर्यंत नाही, बस आज आणि उद्या म्हणजे 27-28 तारीख जास्त सतर्कतेची सांगितलेली आहे त्यांनी. मराठवाडा, विदर्भ बऱ्याच ठिकाणी सांगितलेला आहे. त्याच्यामुळं मित्रांनो आपण आपली काळजी, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि आपल्या जनावराची पण काळजी घ्या मित्रांनो, त्यांना पण जीव आहे. त्याच्यामुळं आपले नदीकाठचे, ओढ्याच्या कडीचे जनावरं असतील तर लवकरात लवकर हलवणं खूप गरजेचं आहे. कारण की आज संध्याकाळी रात्रीचा मध्यरात्रीला पाऊस भयंकर सांगितलेला आहे, ढगफुटी सांगितलेली आहे बऱ्याच ठिकाणी.
आणि ते 100% होऊ शकतं मित्रांनो, कारण तोडकर साहेबांचा शब्द आजपर्यंत खाली गेलेला नाही आहे. ह्या वर्षी तर खाली गेलेलाच नाही आहे. त्याच्यामुळं आपण आपलं सतर्क राहा, आपल्या जनावरांची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. कारण कसं आहे, पीक गेलेलं आपण परत पुढल्या वर्षी आणू शकतो, त्याला आपण पेरून त्याची नुकसान भरपाई करू शकतो, पण जनावरं, आपलं कुटुंब याला सांभाळणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि या टायमाला शेळ्या बाहेर चारा नेण्यासाठी जनावरं कोणतीही नेऊ नका, कारण की कधी किती पाऊस येईल आणि नदीच्या काठच्या नदी ओलांडून कोणीही जाऊ नये, कारण की इतकं भयंकर वातावरण सांगितलेलं आहे. तुमच्याकडे जरी पाणी कमी असला तरी वरतून ज्या नदीकाठच्या आहेत, समजा नदी ओलांडताना वरून जर पाण्याचा प्रवाह जास्त आला तर तुम्हाला काही करता येत नाही. त्याच्यामुळं जेणेकरून आपल्या जनावरं, शेळ्या असतील, बैल, गाय, जे म्हैस असेल, यांना 2 दिवस तुम्ही बांधून ठेवलं तरी चालेल, चारा द्यायला बांधून दिला तरी चालेल, त्याच्यामध्ये आपले नुकसान नाही मित्रांनो. फक्त जनावरं सोडू नका, नदीच्या काठाला नेऊ नका, ओढ्याच्या काठाला चारू नका. आणि शेळ्यांना जेणेकरून तुमचे आखाडे जर कोठे जर असले तर तुम्ही तिथून त्वरित जनावरं हलवा, ही कळकळीची विनंती. कारण की मी पण एक शेळी पालक आहे, मी पण एक शेतकरी आहे. मला पण कसं वाटतं की बाबा आपल्या शेतकरी बांधवांचे, शेळीपालक बांधवांचे नुकसान झाले नाही पाहिजे, कारण की नुकसान भरपाई करता येत नाही मित्रांनो. नुकसान झाल्याच्या नंतर काय नाही, कोण कोणाला देत नाही. देऊन देऊन किती देणार, 5,000 10,000 रुपये देणार, त्याच्यामध्ये आपले लाखांचे नुकसान भरपाई होणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आपण आपल्या काळजी घ्या, आपल्या जनावरांची काळजी घ्या, शेळ्यांची काळजी घ्या. शेळ्या जेणेकरून चांगल्या ठिकाणी बांधा, जेणेकरून आपल्या शेळ्यांना, जनावरांना इजा होऊ नये, आपल्या कुटुंबाला इजा होऊ नये, अशी तुम्ही या 2 दिवसामध्ये काळजी घ्या मित्रांनो. तर असा हा म्हणजे व्हिडिओ काढण्याचं एकच कारण की बाबा आपल्या जसं आमच्या गावाच्या बाजूला टाकरवांच्या शेळ्या वाहून गेल्या वड्याच्या कडीनं, तसं कोणासोबत होऊ नये याच्या विषयावरती आपला आजचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही सतर्कतेने राहसाल अशी माझी पण विनंती आहे तुम्हाला. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.